मित्रांनो ठीक मित्रांनो नमस्कार, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतोय आपण महत्त्वाचे घडामोडी. मित्रांनो आज अठरा जुलै आहे. अठरा जुलैचे महत्त्वाचे घडामोडी आपण पाहतोय. आपण संपूर्णच्या संपूर्ण घटक घेण्याचं काम करतोय मित्रांनो. आणि सर्वांना माहित आहे, गुड मॉर्निंग, शुभ प्रभात मित्रांनो. चालू करूया आपण अठरा जुलैचे महत्त्वाचे घडामोडी, आहे की नाही? ठीक आहे, ओके. चलो, आज अठरा जुलै लक्षात ठेवा. अठरा जुलैचा आजचा दिवस आहे नेल्सन मंडेला डे. आजचा दिवस कोणता आहे? Nelson Mandela day. अठरा जुलै हा दिवस आपण नेल्सन मंडेला दिवस म्हणून साजरा करतो, आहे की नाही? नेल्सन मंडेला दिवस म्हणून आपण साजरा करतो, लक्षात ठेवा. अठरा जुलै हा दिवस. पुढे नेक्स्ट, कालचा प्रश्न होता की महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री तीर्थ योजनेसाठी किती वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना लाभ मिळणार आहे? तर उत्तर आहे साठ वर्षावरील लोकांना लाभ मिळणार आहे. ठीक आहे, हे माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न, भारतात लवकरच डेंग्यू मुक्त होण्यासाठी स्वदेशी नावाची लस बनवण्यात यश मिळाले आहे. तर त्या लसीचं नाव काय लक्षात ठेवा. त्या लसचं नाव काय आपल्याला विचारलंय तर डेंगी ऑल ह्या त्या लसचं नाव आहे. मित्रांनो जर पाहायला गेलं आपण लक्षात ठेवा, डेंगी ऑल जर पाहायला गेलं मग ही कशी काय आपण सक्सेस झालो? मित्रांनो चार प्रकारच्या ह्या लसी आहेत. किती? चार प्रकारच्या लसी आणि सगळ्यांना प्रभावी ठरणार आहे. आणि खासियत आहे अठरा ते साठ वर्षापर्यंत लोकांना ही लस देऊ शकतो. कसं काय? तर पॅनेसिया नावाची जी अमेरिकन संस्था आहे, पॅनेसिया जी अमेरिक बायोटेक जी संस्था आहे, बायोटेक जी संस्था आहे लक्षात ठेवा, अमेरिका स्थित आहे. तिथं तिथलच्या लोकांनी आपल्याला मदत केली आणि तिथं आपण पूर्णपणे चाचणी केली आणि चाचणी केल्यावर ही लस आपण सक्सेस झालो. आणि भारतामध्ये एकोणीस ठिकाणी, किती? एकोणीस ठिकाणी तिचा शोध लागला आणि एकोणीस ठिकाणानुसार आपण पूर्णपणे लसीचं काय केलं, चाचणी केली. तेव्हा समजलं की आपण सक्सेस आहोत. आणि सक्सेस झाल्यामुळे आपल्या देशाची पहिली डेंग्यूसाठी लक्षात ठेवा स्वदेशी नावाची डेंगी ऑल नावाची लस आपण शोधून काढलेली आहे. चलो मित्रांनो नेक्स्ट पॉइंट घेऊया. ठीक आहे, टिंबटिंब यांनी आंतरराष्ट्रीय वाळू शिल्प सी शिप मध्ये सुवर्ण पदक जिंकले तर सुदर्शन पटनायक यांनी जिंकले. आता सुदर्शन पटनायक कोण आहेत? ते ओडिशाचे मुख्यमंत्री आहेत. पॉइंट नंबर एक, ते ओडिशाचे कोण आहेत मित्रांनो? मुख्यमंत्री आहेत. पॉइंट नंबर एक महत्वाचा आहे. म्हणजे असं पहिल्यांदा घडले की एखादा राज्याचा मुख्यमंत्री तो आंतरराष्ट्रीय शिल्पामध्ये सुवर्ण पदक जिंकतो, लक्षात ठेवा. आणि ही सुवर्ण पदक लक्षात ठेवा रशियाच्या सेंट पीटर्सबर्ग मध्ये, सेंट पीटर्सबर्ग मध्ये ही स्पर्धा झाली होती. सेंट पीटर्सबर्ग मध्ये वाळू शिल्पची ही स्पर्धा झाली होती आणि तिथे त्यांनी गोल्ड मेडल जिंकलाय, लक्षात ठेवा. मग त्यांनी काय काढलं है ना, महाप्रभू जगन्नाथ. काय मित्रांनो, महाप्रभू जगन्नाथ लक्षात ठेवा. आणि त्यांचे शिष्य जे आहेत, त्यांचे शिष्य जे आहेत लक्षात ठेवा, महाप्रभू जगन्नाथ आणि त्यांचे शिष्य बलराम दास, बलराम बलराम ठीक आहे, हा बलराम दास यांचे शिल्प काढले आहेत. इथे त्यांना गोल्ड मेडल भेटलेलं आहे. आणि पद्मश्री विजेते आहेत, अनेक आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय ते विजेते आहेत. म्हणजे आपल्या एखाद्या मुख्यमंत्र्याची काहीतरी कला, ही कला दिसते बस, बाकी काहीच नाही मित्रांनो, आहे की नाही. चलो मित्रांनो पुढे निघूया आपण, ठीक आहे. हा नेक्स्ट प्रश्न आहे, जागतिक युवा कौशल्य दिन केव्हा साजरा केला जातो? मित्रांनो जागतिक कौशल्य दिन जर आपण अभ्यास केला तर तो पंधरा जुलै रोजी साजरा केला जातो. जे बेरोजगार आहेत ना, बेरोजगार आणि अल्परोजगार, आणि कोण अल्परोजगार, त्या अल्प रोज बेरोजगारांसाठी हा काम देण्यासाठी किंवा त्यांचा बोलतात ना प्रोत्साहन वाढवण्यासाठी आपण हे हा दिवस पंधरा जुलै आपण साजरा करतो. नोव्हेंबर दोन हजार चौदा पासून, नोव्हेंबर दोन हजार चौदा ला याला मान्यता मिळाली आणि दोन हजार पंधरा पासून हा दिवस आपण साजरा करायला लागलो. मित्रांनो प्रश्न असा विचारला, दोन हजार चोवीस चे थीम काय आहे? थीम थीम विचारलं काय आहे? शांतता आहे ना, शांतता आणि विकास, आणि विकास. थीम बघा, शांतता आणि विकास साठी युवकांचे कौशल्य, युवकांचे कौशल्य लक्षात ठेवा, युवकांचे कौशल्य, ठीक आहे, युवकांचे कौशल्य यासाठी हा दिवस आपण साजरा करतो, ठीक आहे. पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉइंट आहे, नेक्स्ट प्रश्न आहे, लक्षात ठेवा की भारतीय कृषी संशोधन परिषद आपला स्थापना दिन केव्हा साजरा करते? ज्याची स्थाप आवाज येतोय मित्रांनो, ठीक आहे. काय, भारतीय कृषी संशोधन परिषद, ठीक आहे, स्थापना दिवस सोळा जुलै, सोळा जुलै एकोणीसशे एकोणतीस रोजी साजरा केला जातो. मित्रांनो हे माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. लक्षात ठेवा की भारताची सर्वोच्च कृषी संशोधन संस्था आहे, सर्वोच्च लक्षात ठेवा कृषी संशोधन संस्था आहे. आपल्याला माहीत पाहिजे संशोधन संस्था, लक्षात ठेवा. याची स्थापना सोळा जुलै एकोणीसशे एकोणतीस रोजी झाली आणि आता आपण शहाण्णववा हा स्थापना दिवस साजरा करतोय. म्हणजे अध्यक्ष कोण असतात? देशाचे कृषी आणि शेतकरी मंत्री, शेतकरी मंत्री कोण आहेत सर? देशाचे शेतकरी कृषी मंत्री लक्षात ठेवा, माहित पाहिजे शिवराज सिंह चौहान. शिवराज सिंह चौहान लक्षात ठेवा. हे कोण आहेत मित्रांनो? त्या संशोधन चौहान लक्षात ठेवा, है ना. त्या संशोधन संस्थेचे कोण असतात? ते अध्यक्ष असतात. ठीक आहे. आणि हे शिवराज सिंग चौहान कोण सांगता येईल की काही काळ मध्य प्रदेशचे खूप काळ म्हणता येईल की मुख्यमंत्री सुद्धा होते. ठीक आहे. पुढचा पॉईंट मित्रांनो, भारताने चार समुदाय विकास प्रकल्प राबवण्यासाठी कोणत्या देशासोबत करार केला? तर मार्शल बेटासोबत करार केला. मित्रांनो मार्शल बेटासोबत करार केला हे सुद्धा माहित असणं आपल्याला महत्वाचं आहे, म्हणजे असे प्रश्न आपल्याला येऊ शकतात, लक्षात ठेवा. ठीक आहे, मार्शल बेटासोबत करार केलेला आहे. ठीक आहे, आपल्याला असा हा पॉईंट एखादा आला तर आपल्याला माहित पाहिजे, लक्षात ठेवा. मग सर करार चार कोण कोणते आहेत, कोणी केला? सगळ्यात पहिलं आपले परराष्ट्र मंत्री कोण आहेत सर? एस जयशंकर. एस जयशंकर यांनी हा करार केलेला आहे. ठीक आहे, मग काय आहे? नंबर एक आहे शाश्वत विकास, बरोबर आहे का? ठीक आहे. दुसरा हवामान बदल, ओके, हवामान बदल. मग तिसरा करार काय सर? ठीक आहे, आरोग्य, ऑब्विसली आरोग्य असणारच, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि दारिद्र्य निर्मूलन, दारिद्र्य निर्मूलन लक्षात ठेवा. आणि आणखी एक काय चौथा, बघा दारिद्र्य निर्मूलन झालं मित्रांनो, ठीक आहे, शाश्वत विकास, नैसर्गिक आपत्ती या संबंधी त्यांनी करार केलेला आहे मार्शल बेट या देशासोबत. लक्षात ठेवा, माहित पाहिजे आपल्याला की या देशासोबत करार केलेला आहे. ठीक आहे, म्हणजे आपल्याला हा सुद्धा पॉइंट खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण. ठीक आहे, जागतिक वारसा समितीची बैठक भारतात आयोजित केली असून त्याचे थीम काय आहे? त्याचे थीम काय आहे लक्षात ठेवा. तर एकविसाव्या शतकातील जागतिक वारसा हे त्याचं थीम आहे. मग आता खासियत काय की चौदा ते तेवीस जुलै दरम्यान हे भारतात ही जागतिक वारसा संघटना जी परिषद आहे ती समितीची बैठक आहे ती होणार आहे. आपल्याला खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि पाहायला गेलं तर आपली जी पुरातन संस्था आहे पंडित दीन दयाल पुरातत्व जी संस्था आहे ना, ही संस्था तिथे महत्वाचे कार्य बजावणार आहे आणि आपल्या इथे विकास करण्यासाठी आणि आपलं सक्सेस करण्यासाठी काम करण्यासाठी तिथे काम करणार. आणि खासियत काय, पन्नास तरुण जे व्यावसायिक वारसा संरक्षण शाश्वत विकासामध्ये ज्यांचे कौशल्य आहे ते वाढवण्यासाठी सादरीकरण करतील आणि ते पन्नास लोकांमध्ये संपूर्ण काय डिस्कशन होणार आहे, पण पूर्ण जगातले लोक सुद्धा तिथे येणार आहेत. ठीक आहे, पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉइंट आहे, I I T Delhi आणि प्रसार भारतीद्वारे आयोजित डीडी रोबोकॉन चोवीस तेरा चौदा जुलै रोजी त्यागराज स्टेडियम यशस्वी संपन्न झाले. आता कोणत्या त्यागराज मध्ये, कोणत्या ठिकाणी? आता त्यागराज स्टेडियम जर म्हटलं तर आपल्याला काय वाटतं की बाबा हा साऊथचा भाग असेल, पण नाही मित्रांनो, त्यागराज स्टेडियम जर आपण अभ्यास केला, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, तर ते दिल्लीमध्ये आणि कुठे झाली संघटना, ही कुठे झाली परिषद, डीडी रोबोकॉन दिल्लीमध्ये झाली, लक्षात ठेवा. आणि खासियत काय की सेहेचाळीस टीम सहभागी होत्या, लक्षात ठेवा. त्यात नंबर एक जो मिळाला तो नेरिमा, नेरिमा युनिव्हर्सिटीला मिळाला, ती गुजरातमध्ये. आणि सेकंड उपविजेता ठरला, लक्षात ठेवा, पिंपरी, पिंपरी चिंचवड, चिंचवड लक्षात ठेवा इंजिनिअरिंग कॉलेजला मिळाला उपविजेता पद, म्हणजे महाराष्ट्रातल्या उपविजेता पद लक्षात ठेवा पिंपरी चिंचवड इंजिनिअरिंग कॉलेजला मिळाला. हे सुद्धा किती इम्पॉर्टंट पार्ट आहे जो आपल्याला अभ्यासाला उपयुक्त आहे. ठीक आहे, पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉइंट आहे, भारताचा जीडीपी वाटप एशियन वाटप एशियन विकास बँकेने किती टक्के निश्चित केला आहे? तो उत्तर सांगतोय सात टक्के निश्चित केलेला आहे. ठीक आहे, सेव्हन पर्सेंट सांगितलं, लक्षात ठेवा. आणि सांगतो काय, कृषी क्षेत्रात पुन्हा पुनरागमन अपेक्षित आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने काय सांगितलं होतं, जीडीपीचा अंदाज six point eight to seven percent पर्यंत होईल. आणि आपण भारतीय लोकांनी जर पाहायला गेलं, नीती आयोग आपलं काय म्हणते की सात टक्के तर राहीलच आहे, पण तो आठ टक्के पर्यंत पोहोचेल असा अंदाज सुद्धा आपल्याला पेपरला येऊ शकतो. हे सुद्धा माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉइंट आहे, कोपा अमेरिका जगातील सर्वात जुनी अठ्ठेचाळीसवी आंतरराष्ट्रीय फुटबॉल स्पर्धा चोवीस कोणत्या देशात झाली? मित्रांनो हा पॉईंट जरा माझ्याकडून राहिला होता, मी तो कव्हर करतोय, तर तो अमेरिकेत झाली होती, लक्षात ठेवा. आणि जिंकणारा देश कोण आहे? विजेता जर म्हटला तर अर्जेंटिना आहे, लक्षात ठेवा. अर्जेंटिना देश आहे की विजेता देश आहे. मित्रांनो खूप जुनी सर्वात आणि प्रतिष्ठेची मानली जाणारी, लक्षात ठेवा, ही जी स्पर्धा आहे ती प्रतिष्ठेची मानली जाणारी आंतरराष्ट्रीय फुटबॉल स्पर्धा आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. चलो पुढे जाऊया आपण. The prison prisoner of Bhopal या पुस्तकाचे लेखक कोण आहे असं विचारले तर मी सांगेल टिम वॉकर आहेत. मित्रांनो आपण पाहायला गेलो तीन डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी है ना, एम पी राज्यातील भोपाळ येथे एक कंपनी, तिथे त्याने स्फोट झाला आणि M I C methyl isocyanate नावाचा विषारी वायू बाहेर पडला आणि भोपाळमध्ये त्यावेळेस एक हजार अठ्ठेचाळीस लोक मृत्युमुखी पडले, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि ती घटना आज तिला चाळीस वर्ष पूर्ण होतात आणि इतिहास युवकांना समजावा त्यासाठी टीम वॉकरने उद्देशून लक्षात ठेवा की the prisoner of Bhopal या पुस्तकाचे अनावरण केले, म्हणजे पुस्तक सगळ्यांना समजावं यासाठी अनावरण करण्याचं काम केलंय. पुढे मित्रांनो, आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक संघटना सोबत दुसऱ्या एशिया पॅसिफिक मंत्रीस्तरीय परिषदेचे संयुक्तपणे कोणता देश यजमानपद भूषवणार आहे? तर आपला देश, आपली आपली संघटना, आपली ताकद, ते म्हणजे कोण? भारत, है ना. आणि ही सप्टेंबर महिन्यामध्ये लक्षात ठेवा ही परिषद होणार आहे. खासियत लक्षात ठेवा. मग याची स्थापना केव्हा झाली? याची स्थापना झाली I C A O ची एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये झाली. याचं मुख्यालय कुठे आहे सर? याचं मुख्यालय कॅनडामध्ये, लक्षात ठेवा. कुठे? कॅनडा. माहीत असावं आपल्याला, दोन तीन पॉईंट महत्वाचे असतात, ते आपण लिहून ठेवत जा. पुढे नेक्स्ट प्रश्न आपल्याला विचारलाय मित्रांनो, रवांडा देशाचे नवा राष्ट्राध्यक्ष खालीलपैकी कोण आहे? तर मी सांगेल मोहम्मद मखबर आहेत, है ना. आता मोहम्मद मखबर लक्षात ठेवा, रवांडा देशाचे कोण आहेत मित्रांनो? अध्यक्ष आहेत, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. मग काही अध्यक्ष आपल्याला माहित असणं आवश्यक आहे, जसे इराणचे मी बघितलं, सांगितलं, लिहून दिलं होतं की मसूद पेझेश्कियान आहेत, लक्षात ठेवा. युकेचे केर स्टर्म स्टर्मर आहेत, लक्षात ठेवा. नेदरलँडचे डिक शॉप आहेत, लक्षात ठेवा. दक्षिण आफ्रिकेचे सिरिल रामफोसा आहेत, लक्षात ठेवा. आणि आपण अजून काय पाहायला गेलं तर लक्षात ठेवा, आइसलँडचे हॅलो टॉम सेडिकीर आहेत, लक्षात ठेवा, है ना. म्हणजे सगळे मोस्ट ऑफ चाडाचे अल माये हेलिन आहेत, लक्षात ठेवा, है ना. चाडाचे अध्यक्ष मोहम्मद इद्रिस डेबी आहेत, लक्षात ठेवा. व्हिएतनामचे राष्ट्रपती किंवा क्रोएशियाचे राष्ट्रपती लक्षात ठेवा आंद्रेस पल्किन्यूक आहेत. स्कॉटलंडचे पहिले मंत्री जॉन स्विनी, पनामाचे अध्यक्ष जोस राऊल मुलिनो, हे सगळे. आणि सिंगा आता आइसलँडचे म्हटलं तर बॅनर्जी सॉरी बेनोडिक्टसन आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे सगळे आपल्याला पाठ असणे आवश्यक आहेत. जसे इजिप्तचे अब्दुल फतेह अल सिसी तिसऱ्यांदा राष्ट्रपती झाले आहेत. म्हणजे हे सगळे पॉईंट आपल्याला माहित असतील ना मित्रांनो, आपला मार्क छानपैकी येऊन जातो. ठीक आहे. नेक्स्ट मित्रांनो, नेक्स्ट पॉइंट आहे, अंतराळ संशोधनावरील जागतिक परिषद कोठे सुरू झाली? तर मी सांगेल दक्षिण कोरियामध्ये झाली. दक्षिण कोरियामध्ये लक्षात ठेवा फॉर्टी फाईव्ह पंचेचाळीसावी ही परिषद आहे. ठीक आहे. बुसान जे ठिकाण आहे, बुसान, हे बुसान कुठे आहे? दक्षिण कोरियामध्ये, तिथे ही परिषद झाली. ठीक आहे. साठ देशातील, लक्षात ठेवा, सिक्स्टी कंट्री मधील, ठीक आहे, तीन हजार शास्त्रज्ञ, तीन हजार शास्त्रज्ञ आणि उद्योजक इथे आलेले आहेत ही परिषद पाहण्यासाठी. ठीक आहे, ही परिषद पाहण्यासाठी. आणि काल आजचा प्रश्न महत्वाचा प्रश्न, अलीकडे कोणत्या राज्य सरकारने शहरी भागातील नक्षलवादाला आळा घालण्यासाठी विधेयक मांडले? मित्रांनो शब्द नीट लक्षात ठेवा का, कोणत्या भागातील आहे सर? शहरी भागातील आहे, लक्षात ठेवा, शहरी भागातील आहे. कोणतं राज्य विधेयक मांडले? महाराष्ट्र, गुजरात, बिहार, मध्य प्रदेश. आपल्याला उत्तर सांगायचं कमेंट बॉक्समध्ये, याचं उत्तर काय असावं. ठीक आहे मित्रांनो, आज सर्वच्या सर्व पॉईंट घेण्याचं काम केलं, महत्वाचे पार्ट सर्व संपवले आणि सर्वच्या सर्व घटक आपण घेण्याचं काम केलं. आज आपण इथेच थांबू. धन्यवाद मित्रांनो, thank you.